हा यूट्यूब फॅमिली, कशी आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत. तर आज आहे पंचषष्ठी आणि आमच्या गावातली जत्रा आहे. तर आजचा ब्लॉग आहे जत्रेबद्दल, तर तुम्ही प्लीज शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तसंच आज सव्वीस नोव्हेंबर आहे, म्हणजे संविधान दिन. संविधान दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता मी ना तयारी करते जत्रेला जाण्यासाठी. हे बघा, झाली मी तयार आणि माझी मम्मी पण तयार झाली. तुम्हाला दाखवते माझी मम्मी. हे बघा, माझी मम्मी पण तयार झाली. हाय कर मम्मी.
हाय.
ते पण तयार झाली. आता आम्ही ना थोड्या वेळाने जाणार. माझा भाऊ आला, त्याने तयारी केली, तो पण गेला. आणि मी खूप दिवसानंतर चालली, म्हणजे तरी दीड वर्षानंतर मी कुठे चालली. मला खूप आनंद होऊ राहिला.
पप्पा कधी राहिले?
तेव्हा एकदम सिम्पल, पूर्ण सिम्पल लुक आहे बा, काहीच नाही, एकदम सिम्पल राहायला आवडते एकदम. मी काही दिवस अगोदरच मीशोवरनं ही क्रीम मागवली, खूप छान आहे. चेहऱ्यावरचे पिंपल पण जातात तिनं. मी ना काही दिवसा अगोदर मीशोवरनं माझ्या मम्मीसाठी सँडल मागवली होती. हे बघा, थांबा मी तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते. हे बघा, खूप छान आहे, हिल पण आहे. हे बघा यूट्यूब फॅमिली, मी चालली आहे गावामध्ये आणि माझी मम्मी पण आहे. तर तुम्हाला सगळा व्हिडिओ दाखवते, म्हणजे सगळा ब्लॉग दाखवते. व्हिडिओमध्ये सगळं आमचं गाव, शाळा आणि यात्रा. अजून थोडंसं लांब जायचं आहे, चालत चालत चालले. हे बघा मम्मी पण आहे. अजून ना खूप लांब जायचं आहे, अजून इकडं जायचं आहे. आता मी इकडून आलेली आहे, अजून इकडं जायचं आहे. हे रस्ता सगळं रस्त्याच्या बाजूला सगळे झाडं आहे नाही का, झाडे म्हणजे वावर आहे, झाडे आहे. हे बघा लिंबाचे झाड आहे, बोराचे झाड आहे. लोक गाडीवर चालले. हे बघा असे वावर आहे, झाड, खूप छान वाटतं पाय पाय चालायला.
हम्म.
असं सारखं नाही बरं का, असं कधी मधी म्हणते, असं कधी मधी, सारखं नाही, सारखं चालायला तर खूप जीवार आहे. थोडंसंच राहिलं. हे बघा इथं मराठी शाळा आली, आता थोडंसंच राहिलं. आमच्या गावातली नदी आहे इथं. हे बघा नदी आणि इथं मराठी शाळा आहे. हे बघा अशा बारा गाड्या राहत्या, म्हणजे बैलगाड्या राहत्या, त्याला बारा बारा गाड्या जोडून मग ते बारा गाड्या होत्या. अशा राहत्या गाड्या.
इथून गाड्या वरती
हे बघा गर्दी किती आहे,
लक्ष राहू इथून काढता येईल तुला.
गर्दी गर्दी.
फार मी असं नाही तुला माहिती. गाड्या बघ आता किती छान.
हे बघा, ही माझी मैत्रीण आहे आम्रपाली पगारे, सिंगर आहे. हा. हाय कर. हाय. हे बघा, गर्दी आहे, थोडीच गर्दी आहे. हे बघा, खायचे दुकान आलेले आहे. हे बघा, ही मा मैत्रीण आम्रपाली. हे बघा, इथं वडेपाव, इथं हरबांगड्या काय असेल ते. हे बघा, किती छान छान आलेले. बघा. हे आमचं गाव. तर यूट्यूब फॅमिली, मी आत्ताच आली जत्रेहून आणि प्लीज आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye, thank you for watching.